राम राम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले 11:30. चाललो एक ठिकाणी स्लॅबची पाईप टाकायला, स्लॅबची पाईप टाकायला. आता आम्ही लोक निघू राहिलो. आम्हाला निघायला झाला उशीर. आम्हाला भीती आहे की स्लॅब चालू झाला नसेल म्हणून. म्हणून आता आपण साईडवर पोहोचलोय. मशीन लागलेली आहे आता स्लॅब भरण्यासाठी. इथं आम्हाला वरती या मजल्यावरती स्लॅब टाकायची, वरती ते माणसं ठोकू राहिले तिथं. मित्रांनो, आलोय आता वरती आपण. आणि हे पाईप असले ना आणि पूर्ण बांबू असले हे सगळ्या साईडनी. तर पाईप आहे ना फिरवायचा, पाईप फिरवायचा प्रॉब्लेम येतो आणि चालायचा पण प्रॉब्लेम येतो एवढे मोठे पाईप घेऊन. आणि चाललं आपले एक छोटी पिशवी आहे, त्याच्यामध्ये बेंड वगैरे. मित्रांनो, असं पूर्ण स्लॅब आहे. इथून आत्ता आपण वर आलोय आणि इथं पूर्ण स्लॅब आहे. एक रूम आहे आणि एक दोन रूम आहे आणि बाकी सगळा पोर्च आहे इकडून. तो पण पोर्च आहे सगळा. तर ही रूम आणि ही रूमला पाईप टाकायचे आपल्याला. मित्रांनो, पाईप झाली टाकून आता. आणि पोपटला वाट राहील काही काही ठिकाणी ढिल्ले, त्यामुळे पोपट बांधू राहिला. पोपटला टाईट बांधलं तरी ढिल्लं वाटतं, ढिल्लं बांधलं मग टाईट वाटतं. पोपट पोपट आहे. त्यामुळे आता एवढं पाईप टाकून झालेत आपले. आता जायचं आपल्याला खाली. थोड्या वेळाने, थोड्या वेळाने स्लॅब चालू होणार. मित्रांनो, येडच कुत्रे आहे राव. आता साईडवर पोहोचलोय. मशीन वगैरे जोडली, त्या मशीन जोडायची, पट्ट्या पण आला. आणि हे बघा, हे बसला आता झाडून काढत. याला झाडून फेडून काढायला आवडतं नाही का, चांगली गोष्ट आहे. साफसफाई केली पाहिजे. जाळे पण काढ ना मग. तर मित्रांनो, आता घरी आलोय.
वारं दिलं तुम्ही शिवाय
मम्मी आहे कांदा आणि टमाटे चिरून राहिली.
मग कशात लिहिलेलं आहे?
मम्मीने मला मागं सांगितलं होतं फरसाण, पण मी एक लाईटचं काम करण्यासाठी गेलो होतो, मेंटेनन्स करण्यासाठी, तर मला यायला टाईम झाला.
कोणत्या डायरीत आहे? काय?
तर मग मित्रांनो, आत्ता मी घरी आलो आहे. आता किती वाजले तुम्ही? 10 वाजले का? हां, तर मित्रांनो, आता 10 वाजले आणि अरे थांबणार राव.
आवडलं मुलगा झालाय दुसरा, बघा बाई त्याला.
मी 7 वाजता घरी आलो होतो कामावरून, म्हणजे साईटवरून 7 वाजता आलो, 7:30पर्यंत आवरलं, परत गेलो होतो एक साईड, एक मेंटेनन्स होता घरापाशी, ते मेंटेनन्स करायला. ते मेंटेनन्स करून आलो आहे. घरी यायला मला 10 वाजले, 3 तास झाले बाहेर, म्हणजे मी परत गेलो होतो. तर आता मम्मी कांदा आणि ते चिरू राहिली. स्वयंपाक काय केलाय?
शिवाजी करून राहिली फारसा.
करू राहिली.
फारसाची भाजी हा.
10 वाजले मम्मी.
मग तू आला नाही ना, आला, तुझं काम चाललं होतं ना.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे तुम्हीच बघा.
मला म्हणतो 10 वाजता.
असं असतं ते. तर भूक लागली तेवढं माणसाने काही खाल्लेलं नाही.
अरे तू म्हटलं मग मला सांगायचं ना, तुझं तू घेऊन ये, मी तुझी वाट बघत बसले ना बाबा.
तर मला टाइम लागतो, काय सांगता येते.
मला वाटलं थोडंच काम आहे, तरी मी गेले, म्हणलं नको याची वाट बघायला आता, चला.
ते पट्टी भेट्टी मारायची ती जरा कॉर्नर ते जरा प्रॉब्लेम आहे थोडासा, टाइम लागला तिथे.
जरी खाऊन टाक चिक्कू हा, धर हा, धर तो ना.
ते काय आहे, पहिले एक ही शपथ, पहिले ना एक जुनी हे होती पट्टी होती नाही का, आणि ती एक नवीन पट्टी होती. मग ते काय झालं, ती मॅच करण्यात टाईम जातो ना. आणि वेगवेगळ्या कंपनीच्या पट्ट्या होत्या, म्हणजे कंपनी केटको होती आणि एक मोदी होती, जरा प्रॉब्लेम झाला.
हा मित्रांनो, मोदी कंपनी येते, म्हणजे पट्टी, केसिंग पट्टी येते ना, त्यात एक मोदी नावाचा ब्रँड आहे कंपनीचा. तुम्हाला वाटत असेल मी काय बोलतोय. मम्मीला चिकू दिलाय, चिकू चिकू गो.
तिच्या नादी लागत बसले शेवटी मला म्हणलं नको आपलं आपण गेलेलं बरं आहे, पोरगं लवकर यायचं नाही.
मम्मी आता टोमने मारती आपल्याला, thank you mummy.
टोमणे काय जे आहे ते आहे.
कटिंग वाढली असं नाही वाटत तुला? होय,
आ?
कटिंग वाढली नाही वाटली का? होय.
नाही, मला नाही वाटत बाबा.
नाही.
आताच किती कधी?
कधी आता कधी गेली? होय, आता कधी गेली ती म्हणली?
आता मध्ये किती जायच्या आधी.
कधी पुण्याला?
हा.
हे दाढी गेली ती फक्त. मला वाटलं तास म्हणणार आहे 100%.
ते जगता बादलीत टाकते कचरा. धुवा चल.
मम्मी कसं
मोबाईल तू चार्जिंगला नसू दे, चल.
कोणत्या बाजूला टाकू या?
हा टाक. इथं नको ठेवू बा मोबाईल गॅस पाशी Omkar.
का बरं?
नको, उचल.
हेच तो चष्मा आहे, त्याच्या आपण ग्लास, त्याच्या आपण या ए राम नाही त्याचे आहे ना, याचे आहे ना आपण ग्लास बदलल्यात, कारण की ना जुने ग्लास आहेत का त्यांना ना पूर्ण असे स्क्रॅचेस पडले होते आणि त्याच्यामधून एक डोळ्याला आहे ना मला आहे ना पूर्ण असं एक डोळ्याला डाव्या डोळ्याला आहे ना पूर्ण स्क्रॅच दिसत होते. त्यामुळे आता नवीन करून आणलं आहे, दोन्ही पण फ्रेम बदलून आणले. मी ना मला एक सवय आहे, रोज कामावरून आलो किंवा कुठं काम केलं तर ते मी पूर्ण या वहीमध्ये लिहित असतो, कारण की कसं आहे आपलं काम करणं, किती पैसे आले किती गेले हे कळलं पण पाहिजे आयुष्यात, आयुष्यात हिशोब राहायला पाहिजे पैशाचा. त्यामुळे मी कायम असं लिहित असतो. मला मम्मी पण म्हणली की लिहित जा, आहे ना मम्मी? हां, मम्मी पण म्हणली लिहित जा. आणि म्हणजे रोज मी न विसरता लिहितो. आणि कसं आहे, मी ज्याच्याकडे कामाला जातो तो माझा मित्रच आहे, पण कसं आहे उद्या भविष्यात भांडण नको कोणत्या गोष्टीहून किंवा एवढेच पैसे दिले तेवढे पैसे दिले.
ते धर.
त्यामुळे मी रोज काय करत असतो, काही हा याचं आहे ते चार्जरचं आहे, राहू दे मोबाईल.
काय मला काय माहिती. दे टाकून.
तर कसं आहे कोणत्या गोष्टीहून भांडणं नको, त्यामुळं त्याच्याकडे पण हिशोब असतो, तो पण रोज घरी आल्यावर लिहितो आणि मी पण रोज घरी आल्यावर लिहित असतो. म्हणून आता जेवायला बसतोय, मम्मीने शेवभाजी केली आहे आणि हे काय आहे?
सुधारच आहे.
सुधारस, लोणचं, भजा आणि हां ढोबळी मिरची आणि चटणी.
ढोबळी मिरची.
मम्मीने एवढं केलं आहे आपल्याला जेवणासाठी, आहे ना मम्मी?
हां.
तर मित्रांनो, आत्ताच घरी आलो आहे, कुत्र्यांना खाऊ घातले आणि आता वाजलेत 11. 11 वाजलेत. घड्याळ तुम्हाला दिसत असं मागच्या 11 वाजलेत. मम्मी पेपर वाचत बसली आता. मम्मी, 11 वाजले तरी पेपर वाचते.
हा, वाचत 2
2 मिनटं करून करून 12 वाजेपर्यंत पेपर वाचते. तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.